नमस्कार. अ, माझं नाव मुकेश डेडिया. लोक मला मानव म्हणून पण ओळखतात. मी फोटोग्राफिक सोसायटी ऑफ पुणे अ, म्हणजे पी एस पीच्या फाउंडर सदस्य आहे आणि आता यावर्षी पी एस पी म्हणजे फोटोग्राफिक सोसायटी ऑफ पुणे हा पंचवीसवा वर्ष सेलिब्रेट करत आहे. तर या निमित्ताने आम्ही फोटो फेस्ट ह्या अ, नावाने अख्खा वर्षाच्या एक सेलिब्रेशन आम्ही करणार आहोत. त्याच्यातला आज हा पहिला दिवस फोटो फेस्ट वन म्हणून हा आमच्या मानद सदस्यांच्या एक्झिबिशन आम्ही भरवला आहे. पी एस पीचा उद्देश, मुख्य उद्देश हा आहे की photography as a art form, म्हणजे प्रकाश चित्र कलात्मक दृष्टिकोनातून अ, त्याला वाव मिळावं, त्याचं डेव्हलपमेंट व्हावं, हा आमचा मुख्य उद्देश आहे. आम्ही वर्षभरातून जवळजवळ पन्नास ते साठ कार्यक्रम आम्ही अ, राबवत असतो आपल्या मेंबर्ससाठी आणि प्रत्येक अ, ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या फोटोग्राफीचे जे क्षेत्र आहे, अ, कलात्मक फोटोग्राफी व्यतिरिक्त आपलं industrial photography, architecture photography, wildlife photography, landscape photography, nature photography या विषयावर आम्ही वेगवेगळं स्लाईड शो आणि टॉक शो आयोजित करत असतो मेंबरांसाठी. आता हे जे अ, आहे ते फोटोफेस्ट वनचा जो एक्झिबिशन आहे ते सगळ्यांसाठी अ, खुला आहे, ओपन आहे आणि ह्या अ, चार दिवसमध्ये म्हणजे आपलं दहा, अकरा, बारा, तेरा या चार दिवसमध्ये एक्झिबिशन सकाळी दहा ते आठपर्यंत अ, उघडं राहणार आहे आणि संध्याकाळी पाच ते आठ आमचे जे मानद स सदस्य आहे त्यांच्या एक मिनी वर्कशॉप स्वरूपात आम्ही स्लाईड शो आणि टॉक अरेंजमेंट केलेली आहे. ते पण सगळ्यांसाठी ओपन आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही nature photography, bird photography, macro photography, industrial photography, architecture photography, थोडक्यात फोटोग्राफीच्या विविध अ, विषयावर आम्ही ह्या मिनी वर्कशॉप आयोजित केलेले आहे आणि सगळ्यांसाठी ते ओपन आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी ह्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. नमस्कार.